हे मला असं असे जातीपातीचं म्हणून निवडून आणणार किंवा आणलं पाहिजे अशातला काही भाग चुकीचा आहे. जो कार्यकर्ता काम करतो त्याला जनता संधी देत असते. कित्येक असे कार्यकर्ते नेते आहेत की ज्यांचं त्या मतदारसंघात एक समाजाचं एखादं घर सुद्धा नाही तरी ते निवडून येतात. आमच्याकडे चंद्रकांत खैरे एक उदाहरण आहे ना, ते कोणत्या समाजाचे किती घर आहे त्याची, तरी लोकांनी निवडून दिलं. त्यामुळे अशी जातपात जनतेने मानू नये असं माझं स्पष्ट मत आहे.
पण जयदेव गायकवाड जे आहेत शरद पवार गटाचे माजी आमदार, त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की prakash ambedkar हे भारतीय जनता पार्टीला सपोर्टिव्ह असलेलं, म्हणजे भाजप धार्जिणं राजकारण करतात.
बिलकुल. प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे मतं कमी करण्यासाठी मत कटाव पार्टी असं कोणीतरी लालू यादवनी की अखिलेश यादव मत कटाव, तर ही प्रकाश आंबेडकरांची पार्टी मत कटाव आहे, निवडून नाही यायचं त्यांना, पण इकडे महाविकास आघाडीचे मतं कमी करायचे.
ओके.
त्याच्या अँगलने त्यांचे किती कसे कसे धंदे चालतात आम्हाला माहिती आहे. आता इलेक्शनमध्ये मला बुलढाण्याचं माझ्याकडे तर डिटेल्स आहे की कसं त्यांच्या उमेदवाराला मत करण्यासाठी कसे एकनाथ शिंदे गटाचे लोक भेटत होते, कसा निधी पुरवत होते, सगळं माहिती आहे मला.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.